नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
गोरक्षकांवर झालेल्या हल्ल्यामध्ये दोन हिंदुत्ववादी कार्यकर्ते जखमी झाले असून त्यांना तात्काळ शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आणि पोलिसांनी तात्काळ कारवाई केली. अधिक तपास सुरू झाला असून कलम तीनशे सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र या प्रकरणामध्ये सदर घटना जशीच्या तशी माहिती पोलीस यंत्रणेला संपर्क करून हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी कळवली आहे. कोणताही अनुचित प्रकार न करता कायदा आणि सुव्यवस्था राखून कार्यकर्त्यांनी प्राधान्य दिले. मात्र पोलीस येऊन सदर घटनेचा पंचनामा करत असतानाच पंच म्हणून दोन्ही कार्यकर्त्यांना स्वाक्षरीसाठी बोलावलं असता अचानक मोठ्या संख्येने विशिष्ट समाजातील महिलांच्या जमावाने धारदार शस्त्रांचा सर्रास वापर करून हल्ला केलाय. यामध्ये दोघांच्या डोक्यास जबर घाव लागल्यामुळे रक्तस्राव झाला असून शासकीय रुग्णालयामध्ये उपचार करताना टाके घालण्यात आले असून प्रकृती ठीक आहे. मात्र एवढी ही दादागिरी राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था बाधित करणारी आहे. राज्यातील गृह आणि पोलीस यंत्रणा सक्षम असून आता आक्रमक होण्याची वेळ आली आहे. यासाठी पोलीस आयुक्त यांनी सर्व हिंदुत्ववादी संघटनांशी एकत्रित संवाद करत शांतता राखण्याचं आवाहन केलंय. कायद्यापेक्षा कुणीही मोठा नाही. ज्यांना कायदा हातात घेत अशांतता माजवली आहे त्यांच्यावर कठोर कारवाई करत कारागृहात डांबलं जाईल असं आश्वासन देण्यात आलंय. मात्र नाशिक घटनेच्या निमित्ताने गोवंश हत्येबाबत वारंवार राज्यातील विविध पोलीस अधिकारी यांना स्थानिक पातळीवर सूचना केल्या जात असताना देखील हत्या रोखली जात नाहीये. यासाठी राज्याच्या गृह विभागाकडून सर्व जिल्ह्यांच्या पोलीस अधीक्षक व आयुक्त यांना सूचित करण्यात येऊन याबाबत प्राप्त माहितीनुसार त्या त्या विषयामध्ये तात्काळ कारवाई करण्यात यावी, म्हणजे कोणतीही गोमाता या भूतलावर बळी जाणार नाही, तिची कत्तल केली जाणार नाही. तसेच याबाबत सरळ कारवाईचे आदेश आणि अध्यादेश असताना कारवाईमध्ये कसूर करणाऱ्या पोलीस स्टेशन अधिकारी यांच्यावर देखील पोलीस महासंचालक यांनी कारवाई करावी अशी सर्व स्तरातून मागणी होते. यासाठी राज्यातील सर्व हिंदुत्ववादी संघटना धर्मरक्षणार्थ गृह विभागाच्या सोबत आहेत. कोठेही कायदा हातात घेतला जाणार नाही अशी सर्वांची भूमिका असून फक्त पोलिसांनी या हिंदू समाजाच्या रक्षणार्थ सशर्त साथ द्यावी हीच अपेक्षा व्यक्त करण्यात येते.
की आम्ही पोलिसांना मॅनेज केले आहे, तुमचं सांगा काय. आज आमचे बजरंगी जीव मुठीत घेऊन काम काम करत असतात, कुठल्याही पदाची याची त्याची अपेक्षा न करता. सरकारने याच्याकडे गांभीर्यानं बघितलं नाही, येत्या दिवसात याचे परिणाम सरकारला बी भोगायला मिळतील. जय श्रीराम. आज आमच्या नाशिकमध्ये मध्यवर्ती द्वारका परिसरात झाकीर हुसेन हॉस्पिटलच्या पाठीमागल सरकारी जागेत म्हणजे महानगरपालिकेच्या पाण्याच्या टाकीखाली हा सर्रास कत्तलखाना चालू होता. याची सुखबुक आमच्या जिल्हा संयोजकाला लागली होती. त्यांनी पोलीस प्रशासनाशी संबंध करून तिथं पोलीस प्रशासन गेलं, त्यांनी अँटीबायोटिक केलं, तिथं जनावर किती आहे, किती किती कापलेलं आहे, हे सगळं झालं. आणि प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने बजरंग दलच्या कार्यकर्त्याला तिथं बोलावलं.
पंचनाम्यावरती सह्या करण्यासाठी आणि त्या पंचनाम्यावरती सह्या करत असताना हा याच्यावरती भ्याड हल्ला झालेला आहे. आज तो जीव मुठीत घेऊन तिथून पळाला म्हणून त्याचा जीव वाचलेला आहे. पण ही बाब प्रशासनाच्या खूप गंभीर आहे, खूप गंभीर बाब आहे की जर पोलीस प्र पोलीस हजर असताना जर संबंधित याच्यावरती कारवाई करत असताना जर हल्ला होत असेल आणि पोलीस जर पळून जात असेल त्या ठिकाणाहून, तर हे भयानक आहे. आज माझं गृहमंत्रालय हे सांगणं आहे की युपीच्या धर्तीवर आज कारवाई व्हायला पाहिजे. यांच्यावरती गुन्हे दाखल करून हे करून हे तर चालणारच आहे, पण यांचे घरही पाडले गेले पाहिजे, यांच्या घरावर जे सी बी चालला पाहिजे. कारण जर कायद्याचं राज्य तुम्ही म्हणत असाल तर कायदा सर्वांसाठी आहे, फक्त हिंदूंसाठीच कायदा असेल. आणि यांनी कारण आज जुन्या नाशकामधून तुम्ही फक्त भद्रकाली पोलिसाला विचारून घ्या किती कारवाई झाल्या, हे फक्त नाम मात्र कारवाई झालेलं आहे. आज आपण ते जे कत्तलखाना चालू आहे महानगरपालिकेचा, तिथं सी सी टी व्ही बसवावे, ते फुटवे जनतेला बघण्यात ठेवावे. तिथं बैल कापतात, म्हशी कापतात, ते काय कापतात हे दिसायला पाहिजे. जर सर्रास गाया कापल्या जातात, सर्रास आम्ही सिद्ध करून द्यायला तयार आहोत.
वरतून म्हणता का पोलीस मॅनेज,
आणि भद्रकाली पोलीस स्टेशनच्या नाकावर टिचून तिथं जर हे कारभार होत असतील. आताच काही दिवसापूर्वी एक एका पांढरे व्हॅनमध्ये मांस मांस होतं, एका कार्यकर्त्यांनी सांगितलं, तिथं संबंधित पोलीस पोहोचले. नंतर एक तर आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी साहेबांना फोन करून सांगितलं की भाऊ तिथं ते कारवाई करावं लागते, तेव्हा तिथं कारवाई झालेली आहे. असे खूप प्रकार आहेत आणि हा हल्ल्यासारखा प्रकार तो खूप भयानक आहे. म्हणजे आम्ही कार्य करायचं की नाही करायचं?
वरतून म्हणता पोलीस
आज संध्याकाळी सकल हिंदू समाजाची बैठक आहे, त्या बैठकीत पुढची रूपरेषा ठरली जाईल.
बजरंगी मॅनेज झाले नाही म्हणून हल्ला केला म्हणून.
आज नाशिकमध्ये झालेला हा प्रकार अतिशय निंदनीय आहे. ही ईद सारखा यांचा सण होता, या सणात त्यांनी त्यांचा आनंद घ्यायला हवा होता. मात्र हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी जो काही या ठिकाणी पर्दाफाश करण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यावर जो हल्ला घात हल्ला झालेला आहे याचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. मात्र या ठिकाणी कायदा व सुव्यवस्था अबाधित राखली जाईल हे हिंदुत्ववादी संघटनांच्या सर्व प्रतिनिधींना माझं सांगणं आहे. आणि राज्याचं गृह गृह खातं अतिशय सक्षम आहे, गृहमंत्री देखील सक्षम आहे, नाशिकचा पोलीस विभाग देखील सक्षम आहे. यावर कठोर कारवाई होऊन याच्यावरती रचना आणि सक्षम याचा तपास लावून त्यांच्यावरती कठोर कारवाई केली जाईल हे या ठिकाणी मी आश्वासित करतो. आणि झालेल्या प्रकाराचा मी या ठिकाणी निषेध करतो आणि ही घटना परत भविष्यात होऊ नये यासाठी पोलीस प्रशासन देखील दखल दखल घ्यावी अशी या या, या ठिकाणी मी मागणी करतो. व माननीय डी सी पी साहेबांना तत्काळ याची माहिती देताच त्यांनी या ठिकाणी तत्काळ धाव घेतली व ही हे प्रकरण कसं तडास नेता येईल या ठिकाणी पोलिसांनी जी भूमिका बजावली यासाठी पोलीस आयुक्तांचा देखील मी या ठिकाणी आभार मानतो. व असं याच प्रकाराने नाशिकचा क्राईम थांबवण्यासाठी पोलीस आयुक्त जे सक्षम आहेत यापुढे देखील त्यांनी सक्षमतेने कार्य करावं अशी त्यांना या ठिकाणी या निमित्ताने मी शुभेच्छा देतो.
आज जुन्या नाशिकमध्ये गोरक्षकांवरती हल्ला झाला. गोरक्षकांवर हल्ला कुठल्या पद्धतीत झाला तर गोरक्षकांना त्या ठिकाणी प्रशासनाने बोलवलं का बा जेणेकरून तुम्ही पंच झालं पाहिजे. प्रशासनाची भूमिकाच म्हणजे पोलिसांची भूमिका गेली चार दिवसापासून त्यांची भूमिका मी पाहिली. रोजच्या रोज फोन करत असतो का ज्या ज्या ठिकाणी गाया कापल्या जातील त्या त्या ठिकाणी त्यांनी तात्काळ पोचायचं. भद्रकाली पोलीस स्टेशनचे पी आय गजेंद्र पाटील यांनी ती भूमिका एकदम योग्य प्रमाणे सांभाळली. परंतु आज गोरक्षकांवरती हल्ला झाला. तो हल्ला या ठिकाणी मी सांगू इच्छितो का हे हल्ले होणारच आहे. घोटीला मर्डर झाले का ज्या ज्यांनी कत्तल केली त्या खाटकांवरती ते मयत पावले आणि हे मयत पावल्यानंतर ते मेले, इथं गोरक्षक पण मारणार. परंतु प्रशासन म्हणजे सरकार, सरकारची भूमिका काय याच्यामध्ये? आम्ही दीडशे उंट पकडले, गाया पकडल्या, काही गोष्टी केल्या, परंतु प्रशासन हे सरकार याच्यात नाकाम आहे. खरं तर प्रशासन त्यांची भूमिका पकडणाऱ्याला हे करतात आणि या ठिकाणी अनेक विविध अशा गोष्टी घडतात का प-, सरकार यामध्ये अजिबात लक्ष घालत नाही. आणि खरं तर पाहिलं तर गोरक्षकांना त्यांना यापुढे एक सर्टिफिकेट दिलं पाहिजे. गोरक्षकांवरती त्यांनी त्यांना मग एक त्यांची माहिती दिली पाहिजे. आणि या ठिकाणी मी निश्चित एक सांगतो का गोरक्षकांवरती जर का हल्ला झाला असेल तर मग या गोरक्षकांनी काय केलं पाहिजे? मग ही लढाई हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम ही चालूच राहणार. आणि निश्चित या ठिकाणी सांगतो का प्रशासनाने जर का यांच्यावरती कायदा जर का कडक नाही केला तर हे कंटिन्यू चालू राहील. हा हिंदूही पेटत राहील आणि हा मुस्लिमही पेटत राहील. आणि निश्चित याच्यासाठी प्रशासनाने कुठल्याही प्रकारे यांच्यावरती एम पी डी सारखा कायदा दाखल केला पाहिजे, ही या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.